आई ग. आई ग.
वहिनी कोणा पण नाही, पाणी पण नाही. काय आलं? काय होतंय? काय होतंय? चला घरी, सावलीला चला. नाही तर हो वहिनी काय होतंय? अयो चला बरं. काय होतंय ते पाणी पण बघत काय वाचलं धर की.
चक्कर आली.
लका तुला काय अक्कल बिक्कल आहे का नाही? दुसऱ्यांच्या बायकाला हात लावितो.
चक्कर येते मला.
तू माय अक्कल काढू नको इथं. दर चक्कर आली तुला, बघत काय वाचलंय धर की.
हा चक्कर आली कसली. उठ ए उठ. काय नाटक बिटक करते काय?
चक्कर येते मला.
हा तुला लई चक्कर राहिली, दुसऱ्याच्या आवारात बरोबर येऊन पडती.
तुझ्या डोक्यात काय भुसा भरला का रे? हा
कळतंय आम्हाला सगळं कळतंय. चक्कर काय येतीन काय काय होतंय कळतंय. काय लाजा बिजा सोडल्यात दुसऱ्यांच्या बायकोला हात लावायला काय
ऐ तसलं उष्ट काय सवय नाही आम्हाला, अक्कल आहे.
दिसतंय. चांगला चिटकत होता ना तिला.
एवढा भोकाचा आहे का रे तू? तिला चक्कर आल्या कळते का तिला?
अरे तुम्ही कशाला भांडण करताय?
हा तुला चक्कर आली होती काय? नाटक कंपनी.
हा मला चक्कर येते खूप.
तिकडे दवाखान्यात घेऊन जा.
तुला दवाखाना बिवखाना काय नाही, तुमचं काय चाललंय ते कळतंय मला.
अरे बावाटा पांढरा तांबड्या पेशी कमी पडल्या असते, काहीतरी झालं असेल, बघावा जरा.
मला आल्यावर नाटक सुरू झाले सगळे तुमचे. घेतला अंग काढून लगेच आहे का नाही?
काहीतरी काय बोलतो?
इथं घास कापतो मी.
हा बघत जा ना आधी, नंतर बोलत जा ना मला.
तुम तुमचा दुसऱ्याचा नवरा बायकोचे दुसऱ्या नाही काढायचं, तिकडे उद्योग बघायचे काय असेल ती. तू माहित किती शान आहे मला.
हम्म कळतंय, चांगलंच कळतंय. उद्योग काय चालला तो तुमचा इथं वावरात. मी आलो का अंग टाकून दिलं आणि चक्कर आली.
मी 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 कढीपत्ता आणायला गेले होते, मला चक्कर आली.
तुला काय घराच्या पाठीमाग कडीपत्ता नाही का? दुसऱ्याच्या वावरातला कडीपत्ता न्यायला येते.
ठीक आहे ठीक आहे.
ते नावाला असेल फक्त, नावाला कडीपत्ता न्यायला आलते म्हणून.
तिथं काय आहे का?
सासूबाई आणायला लावला होता.
हा
ते का तिकडे गेले असेल वावरात नाटक करायला, कडीपत्ता आणते म्हणून, आणि बसली इथं.
अरे तुला तुझ्या विश्वास ठेव, बायको विश्वास ठेवा जरा.
हा विश्वास विश्वासघात करतात सगळ्यांना, काय विश्वास ठेवायचा? आता सगळं डोळ्यांनी बघितलंय, सगळं दिसलंय मला. त्या मका माग लपून सगळं पाहिलंय मी.
काय बघितलंय काय बघितलंय?
मग चांगला उचलीतोन असा धरितोन.
अहो तुम्हाला काही कळतं का? मला रात्रीपासून ऍसिडिटी झालेली आहे, मला खूप त्रास होतोय, जेवण पण जात नाही. ऊन किती आहे तुमच्या इकडे, नाही सहन होते मला, मला सवय नाही असलं सगळं.
काय सांगते ऐकलं का? ऐकलं?
हा तुझी चांगली सवय दिसती मला, काय काय सवय आहे तुझी.
किन्यान मातीत गेलंय तुझं.
कस कस कसला गिन्हाण आणि कसलं काय, कशाला घेऊन जायचं?
दुसरं अक्कल नसल्यासारखं काय बोलत होता तू? जा घेऊन पळ.
ऐकून तर घ्या कधीतरी, कधीतरी ऐकून घेत जा कोणाचं तरी.
अगं पण दारात एवढा कडीपत्ता होता ना वावरात, याची गरज
मला काय माहिती, मला सांगितलं त्यांनी, मी आले इकडे घ्यायला.
कोणी सांगितलं?
सासूबाई.
इथं कालवा करू नको, मोकार नसत्याचं काय वाढू नको. ती घरी उद्योग बघ आणि जा घेऊन ये पळ.
हा, घरी उद्योग बघ.
दररोज
तुमचा चांगला उद्योग चालला होता आणि आता मला म्हणतो घरी उद्योग बघ.
तुझ्या घाण सवय नाही मला, आम्हाला कळत हो.
हा कळतंय, चांगलंच कळतंय. किती घाण सवय आणि किती चांगली सवय.
अरे जा बाबा, तू कशाला मोकार जास्त करतोय?
मी नाही जास्त, तू जास्त करतोय.
जास्त नसत्याच एवढं करू नका.
अरे तुम्ही दोघं शांत बसा ना.
तुला ना घरी गेलो ना पोकळ बांबूनच चोपितो जरा, तुला जास्त झालेलं आहे. अरे अख्ख्या गावाचा खोडील किडा तू, चार चार पोरींच्या मागे पळतो आणि तू काय सज्जनपणा
आता काय बायांच्या मागं पळतोय का मी?
कळतंय.
तुझ्या उपरा नाही मी, मला हाय काहीतरी हा कळत, डोक्यात समज आहे मला काहीतरी.
लय सज्जन आहे तू, दिसतंय तुझं सज्जनपण किती तू चाललंय ते.
तू किती शान होता मला माहिती. माझ्या दुसऱ्याच्या आकली काढायला तू एवढा नाही भारी झाला अजून. काय
काय चाललंय मला तर काहीच कळत नाहीये.
काय कस काय कळत नाही काय तुम्हाला? घेणार नाही का काय म्हणतोय हो?
इथं माझी तब्येत खराब आहे आणि इथे तुमचं फालतूचं भांडण चालू आहे इथे विनाकारणाचं, विदाऊट एनी रिझन.
आपल्याला कळावा ना कशाला यायचं इकडं आई घालायला.
तिकडे ना शिव्या फिव्या द्यायच्या घरी जायचं, इथं दुसऱ्याच्या गावात वावरात तमाशा करायचा नाही.
कढीपत्ता आणायला आली होती,
किंवा बांधावून जायचं, परत इकडे शिरायचं बी नाही. आम्हाला काय हाऊस नाही.
हा कळतंय काहीतरी चाललंय लय दिवसापासून.
मी असते तुला बायको सुद्धा बघायला भेटली नसती.
हा लय दिवसापासून चाललेलं दिसतंय तुमचं नाटक करीत. हा
कदर करा जरा थोडीशी तरी.
ऐ ऐकतोय म्हणून काही पण ऐकून घेणार आहे, ध्यानात ठेव. निघ चल.
तुझी तुझी कदर करायची.
हो निघा चल.
काय निघायचं सुट्टा ते दवाखान्यात नाही पाहिलं, हिशोबच सुट्टा करायचा आहे नक्की मॅटर काय.
जा दवाखान्यात. अरे दवाखान्यात घेऊन जायचं बघायचं.
हा
अरे देवा,
संध्याकाळी ये, संध्याकाळी दे पाठवून.
संध्याकाळी कश कशाला पाठवून देऊ?
तू म्हणा सगळे घेणे, तुला माणसं काय घेऊन यायचे ते विचार.
मला वाटलं हिला पाठवून देऊ.
तसलं तसलं नाही विचारलं मी तुला.
शी बाबा, किती घाणेरडं बोलताय तुम्ही.
तू किती किती सज्जन आहे ते दिसतंय. आता तुला टोचायला लागलं का खरं बोलल्यावर? जरा लाजा बिजा जपा जरा.
बरं काय असेल ना, इथं उजत घालूस तर ऊन आहे इथं, मला घास कापायचा आहे, माझ्या आईबाप बोंबलत आहे, तो आपलं हिला घेऊन जा दवाखान्यात. नसता उद्योग कशाला वाढून घेतो? आणि जे असेल ना आपण परत बघू ना.
अरे एक तर हिला दुसऱ्या गावावरून करून आणली माहितीये का तुला, आणि त्यात तिच्या आले एक तर गाववाले पण म्हणाले कसली सून आणली आणि काय येत नाही, आणि त्यात परत तिच्या इकडे दुसरे धंदे पण चालू झाले.
अरे ती लाख लपडे मला कशाला सांगतो, तू तिकडच बघ ना. मी म्हणतोय ना तुला गोडीत, आता तू जा तिला नि दवाखान्यात.
अय तसं काहीच नाही ना.
नाही हो.
ए, जा.
ए यार कुठं चालला? होय माघारी.
अरे तुला सांगितलेलं कळतं का? तिला घेऊन जा, तिला पायात ताकद नसेल राहिलेली चालायला.
हा लय जीव बाबा तिच्यावर, घेऊन जा तिला नासक्या कांद्या. अय अरे इकडे ये.
अहो बंद करा ना तुमची फालतूची बडबड.
नाही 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 ते मी मॅटरच मिटाचा. इकडे इकडे तू पहिले इकडे.
अरे जा ना बाबा, तू कशाला डोकं पिकवतो माझं, जा.
हा तुला दाखवतोच घरी गेल्यावर.
मला चालता येत नाहीये, उचलून घेऊन जा.
हा तुला उचलायची काय आईला उचलत तर नाही बायको बाबो का कोणतं मा काय खाती रे. अ बाबा तू उचलत नाही, तू एक काम कर, चप्पल घालून पाय पाय चल. तुला आता घरात गेलो सुकलेल्या बांबून चोपितो.
अहो मला चालता येत नाहीये.
ते चप्पल घाल खाली. नाटक करीती का तू? नाटकच काढतो. हे काय एवढं?
घ्या तुम्हीच तुमचं कढीपत्ता.
हा तुला धावतोच आता दानका तुला जरा दामानी चल जरा.
अहो काय कळतं का तुम्हाला? पडेल पडेल मी. आओ उ, असं काय ओढताय जनावरासारखं?
इथं ताली पण तुटलेली आहे आता, तू पण तुटशील आणि मला पण तोडशील.
ओ गॉड.
तुला घरी गेलो धावतोच बांबूनच हाणतो. चल. हा हळूच काय मटण खाते मासे खाते म्हशी सारखे,
अहो हळू हळू जरा, कसं जनावरासारखं ओढताय.
हत्ती सारखं वजन तुझं उचला ना पारून तुला चक्कर यायला लागली वय म्हशीचे.
आता आली तर काय करू, विचारून येते का सांगून?
हा
अहो मला चक्कर येते, तुम्हाला समजतं का काय थोडस?
तू ही चक्करच काढतो असं वाटतं ना तुला तालीवरनच फेकून तुझे कारणे ऐकून.
वेळ आहेत का तुम्ही? काय पण काय करताय?
कमीत कमी कमीत कमी मोडली तर घरात तरी बसशील, नुसती हिंडती जाणी सारखी.
पडले असते ना मी. पडेल पडेल मी. अ पडले,
तुझ्यापेक्षा तुझ्यापेक्षा म्हाताऱ्या बारा. चल इथून व्यवस्थित, तुला दाखवतोच आता. चल इथून दामानी चल.
पडेल मी.
हा इथं ताली आता या हायवे रोड नाही तुमच्यासारखा मुंबईचा. चल. हा चालली म्हशी सारखी बो बोंबलत वारखाडीत वारखाडीत माकडासारखी.
आ!